नमस्कार. भर पावसामध्ये गरमागरम पॅटीस खाण्याची मजा ही वेगळीच असते. पॅटीस कुरकुरीत व्हावे व पॅटीस तळल्यावर तेल निघू नये म्हणून खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर चला मग पॅटीस बनवण्याची रेसिपी बघूया.
पॅटीस बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण पॅटीससाठी लागणारी भाजी तयार करून घेऊयात. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. जिरं हे मस्तपैकी फुललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ही अर्धा चमचा राई टाकून घेऊया. राई ही मस्तपैकी तडतडलेली आहे. आता ह्याच्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. या 3 ते 4 बारीक चिरलेल्या मिरच्या टाकून घेऊया. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आणि इथे आलं आणि लसूण मी ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यात, हे टाकून घेऊयात. आलं आणि लसूण हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. आलं आणि लसूण हे तुम्ही खलबत्त्यामध्येच कुटून घ्या, भाजीला चव खूप सुंदर येते. आलं आणि लसूण हे व्यवस्थित असं लालसर झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिमूटभर हिंग टाकून घेऊयात. चवीपुरतं मीठही टाकून घेऊयात. मीठ हे आत्ताच टाकायचं आहे, म्हणजे भाजी ही खारट होणार नाही. अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. भाजी करताना तेलाचा वापर हा कमीच करा, म्हणजे जेव्हा पॅटीस तळतो तेव्हा पॅटीसमध्ये तेल हे जास्त निघणार नाही. इथे मी 4 बटाटे घेतलेली आहेत. ही बटाटे स्मॅश करून घेतलेली आहेत. ही ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. बटाटे ही स्मॅशच करून घ्यावी, म्हणजे जेव्हा आपण पॅटीसमध्ये भाजी भरतो तेव्हा ती भाजी भरताना सोपी जाते. आता ही बटाटे व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. बटाटे ही व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यावरती 1 मिनिट झाकण ठेवून ही बटाट्याची भाजी आपण वाफवून घेणार आहोत. 1 मिनिटे झालेली आहेत. भाजी ही मस्तपैकी तयार झालेली आहे. आता ही भाजी पॅटीससाठी ही भाजी थंड करून घेऊयात. बटाट्याची भाजी थंड होत आहे तोपर्यंत आपण पॅटीससाठी लागणारे बॅटर तयार करून घेऊया. इथे मी 1 बाउल चण्याचे पीठ घेतलेले आहेत. जर तुमचे पॅटीस जास्त असतील तर तुम्ही चण्याचे पीठ हे जास्त घ्या.
आता इथे आपण मीठ टाकून घेऊयात. मीठ हे थोडं कमीच टाकावं, कारण आपण बटाट्याच्या भाजीमध्ये देखील मीठ टाकलेलं आहे. चिमूटभर हिंग टाकून घेऊया, म्हणजे चण्याचं पीठ हे पोटाला बाधणार नाही. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घेणार आहोत. जास्त पाणी एकदाच टाकू नये, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. पण थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकत असताना हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चण्याच्या पिठाच्या गुठळ्या राहणार नाहीत. पॅटीससाठी हे बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर तयार करताना जास्त मिश्रण हे पातळही ठेवू नये आणि जास्त जाडही ठेवू नये, मीडियम असं ठेवावं, म्हणजे पॅटीस हे मस्तपैकी असे तयार होतात. पॅटीस बनवण्यासाठी ब्रेडमध्ये भाजी भरून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक ब्रेड घेत आहे, त्याच्यामध्ये ही बटाट्याची भाजी भरून घेणार आहोत. भाजी ही सर्व बाजूंनी ब्रेडमध्ये भरून घ्यायची आहे. ब्रेडमध्ये सर्व बाजूंनी भाजी भरून झालेली आहे. आता हा एक ब्रेड घेऊन आपण ह्याच्यावरती ठेवून घेऊयात. आता आपण हा ब्रेड असा या बाजूने आपण कापून घेणार आहोत. ब्रेड हा कापून झालेला आहे. तुम्ही बघू शकता भाजी ही सर्व बाजूंनी ब्रेडला लागलेली आहे. आता आपण याचप्रमाणे हा दुसराही ब्रेडला अशीच भाजी भरून घेऊया. तुम्हाला जर चमच्याने व्यवस्थित अशी भरायला जमत नसेल तर तुम्ही हातानेही व्यवस्थित अशी सर्व बाजूंनी भाजी भरून घेऊ शकता. बटाटा हा स्मॅश केल्यामुळे भाजी ही व्यवस्थित अशी ब्रेडला लागत आहे. भाजी ही ब्रेडला व्यवस्थित लागलेली आहे. आता आपण त्यावर हा ब्रेड ठेवून पुन्हा आपण त्याच प्रकारे कापून घेणार आहोत. तुम्हाला जर चौकोनी पाहिजे असेल पॅटीस तर तुम्ही चौकोनी देखील कापू शकता. याच प्रकारे आता मी सर्व ब्रेडमध्ये ही भाजी बनवून घेणार आहे. तुम्हीही या प्रकारे अशी भाजी भरून घ्या, म्हणजे तुम्हाला पॅटीस करायला सोपे जातील व पॅटीस लवकरही पटापट असे होतील. पॅटीससाठी सर्व ब्रेडमध्ये भाजी भरून झालेली आहे. आता आपण हे पॅटीस तळायला घेऊया. पॅटीस तळण्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल हे मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी मी इथे थोडंसं चण्याचं पीठ ह्याच्यामध्ये टाकून बघते. चण्याचं पीठ हे तेलाच्या वरती आलेलं आहे, म्हणजे तेल हे मस्तपैकी गरम झालेलं आहे. पॅटीस करताना तेल हे हाय फ्लेमवर व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. आता हा पॅटीस आपण व्यवस्थित याला असं चण्याचं पीठ लावून घेऊया. चण्याचं पीठ हे जास्त लावून घ्यायचं आहे. आता हा पॅटीस आपण तळण्यासाठी कढईमध्ये टाकून घेऊया. देखील आपण 1 मिनिट व्यवस्थित शिजवून देणार आहोत. 1 मिनिट झालेली आहे. आता आपण हा पॅटीस उलटून घेऊया. हा पॅटीस देखील आपण याच प्रकारे उलटणार आहोत. दुसऱ्या बाजूने देखील आपण 1 मिनिट पॅटीस शिजवून दिलेला आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपण 1 मिनिट पॅटीस शिजवून दिलेला आहे. मंद आचेवरच आपल्याला हे पॅटीस शिजवायचे आहेत. मंद आचेवर जर तुम्ही हे पॅटीस शिजवले तर ते व्यवस्थित शिजतील व पॅटीसमधून तेल हे निघणार नाही. आता मोठ्या झाऱ्याने मी हा पॅटीस काढून घेते. मोठा झारा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही छोट्या झाऱ्याने देखील या प्रकारे तुम्ही तेल काढून घ्या पॅटीसचं, म्हणजे खाताना पॅटीसमध्ये तेल लागणार नाही. हा देखील पॅटीस आपण याच प्रकारे काढणार आहोत.
तुम्ही बघू शकता किती सुंदर हे पॅटीस तयार झाले आहेत. याच प्रकारे आपण सर्व पॅटीस तळून घेऊयात. गरमागरम पॅटीस हे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पॅटीस हे किती छान असे कुरकुरीत देखील तयार झालेले आहेत. तुम्हाला एक पॅटीस मी कापून देखील दाखवते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा पॅटीस तयार झालेला आहे. पॅटीसमध्ये कुठे तेल देखील निघत नाही आहे. तुम्ही देखील याच प्रकारे गरमागरम पॅटीस तयार करा. तुमच्या घरातल्यांना या पद्धतीने पॅटीस खूप आवडतील. तुम्हाला जर पॅटीसची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.